नमस्कार. आज आपण श्री परमज्योतींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी प्रशांत डोंगरे, पुण्यात राहतो. एका नामांकित IT कंपनीत प्रोजेक्ट लीडर म्हणून मी काम करतो. 2007 पासून मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अनुग्रहाच्या छायात आहे. आरोग्य, ऐश्वर्य व आयुष्यातील अनेक व सर्व क्षेत्रात झालेले असामान्य चमत्कार मी बघितले आणि अनुभव केले आहे. एवढे आशीर्वाद प्राप्त करून सुद्धा माझे भविष्य व करिअरबद्दल मी सतत चिंताग्रस्त असायचो. मला खूप असुरक्षित वाटायचे आणि हा असुरक्षिततामुळे मी अगदी क्षुल्लक गोष्टीत माझा राग व्यक्त करायचे. मी माझे करिअरबद्दल आणि माझे व्यवसायाबद्दल भीती व असुरक्षितता ह्या दृष्टिकोनातून आयोजन करण्यात अडकलो होतो. त्यामुळे आयुष्य त्रासदायक झाले होते. भविष्यासंबंधित असलेल्या सतत व्यवस्थतेमुळे मला वर्तमान क्षणाचा आनंद घेत येत नव्हता. यामुळे आजपर्यंत मिळालेल्या आशीर्वादांसाठी कृतज्ञता व्यक्त करता येत नव्हती. माझ्या भोवतालची परिस्थितीचा व लोकांचा माझा आतून प्रचंड विरोध होत येत होता आणि ह्याच्यामुळे माझे दुःख जास्त झाले. श्री भगवानांची मुक्तिमोक्ष क्लासमध्ये मी भाग घ्यायला सुरुवात केल्यानंतर प्रत्येक गोष्ट बदलायला सुरुवात झाली. यानंतर केलेल्या क्लासेस व प्रक्रियामुळे माझ्यात हळूहळू जागरूकता वाढली. दुःखाच्या चक्रात मी न कळत अडकलो होतो हे समजण्यासाठी खूप मदत मिळाली. तरीही नवरात्री हवनात सर्वात उल्लेखनीय परिवर्तन घडले. माझ्या आंतरिक स्थितीचे सत्य मला दाखवण्यासाठी मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना केली आणि त्यांच्या अनुग्रहामुळे ते सत्य माझ्यासमोर आपोआप उघडले. माझे आंतरिक सत्य विरोध किंवा मूल्यांकन न करता मी स्पष्टपणे बघितले. ते साक्षीभावाने बघताना खूप आनंद होत होता. हवन फक्त विधी नसून अचेतन मनासाठी प्रक्रिया आहेत. श्री भगवानांची ही शिकवण माझा प्रत्यक्ष अनुभव झाली. आयुष्यासोबत प्रभावित होण्यासाठी स्थिती आपल्याला प्रदान करणे हा हवनाचा संकल्प होता. आयुष्य सहजपणे प्रभावित होत असल्याचा अनुभव घ्यायला मी सुरुवात केली. माझा आतील विरोध सहजपणे विरून गेला. ही अद्भुत मनस्थिती मिळवणे अशक्य आहे. हे फक्त श्री परमज्योतींचा अनुग्रहाने प्राप्त झाले आहे ही मला समजले.
माझा विरोध गळून पडला. माझे दुःख, भविष्याची अविरत चिंताही गायब झाली. आता मी माझ्या करिअरबद्दल विचार किंवा आयोजन करतो, पण आता ते भीती किंवा असुरक्षिततेच्या भावनेतून येत नाही. आता माझ्या प्रतिक्रियांमध्ये संतुलन आहे. भावनिक परिवर्तनशीलतेमुळे माझ्या नात्यांमध्ये बदल झाले आहे. सध्या कर्मचारी कपातीमुळे माझ्या कंपनीत माझ्या सहकारी वर्गात खूप भीती व असुरक्षितता आहे, पण त्याचा माझ्यावर काही परिणाम झाला नाही. काहीही ताण न घेता संपूर्णपणे एकाग्र होऊन मी माझे काम करतो व काही नवीन संधीसाठी प्रत्यक्ष पाऊल उचलतो. मी व माझ्या मनातील अंतर वाढले आहे. विचार येतात व जातात आणि त्यांच्याकडे मी साक्षीभावाने बघतो. स्वतःला, स्वतःचा व इतरांचा स्वीकार करण्याची अनुमती देतो. ऐक्य व संतुलनाचे अनुभव करत मी आयुष्यासोबत प्रभावित होतो. माझ्या आयुष्यात इतके गहन परिवर्तन केल्याबद्दल, प्रवाहित व अनुग्रहित आयुष्य प्रदान केल्याबद्दल श्री परमज्योति भगवती भगवानांना माझे अनंत कोटी धन्यवाद. जय बोलो श्री परमज्योति भगवती भगवान की जय.